ए, ढोलकीवाला मेलाच वाजवणार. हा नवरा माझा गेलाय नाही, हरवला मेल्या, मेला वाजवणार ढोलकी. हा काय रे, तुला तर माहिती काय? हो नवरा आहे का तिकडे माझा? हो नवरा आहे का? नाही, माझ्या नवऱ्याला लाज वाटते तुम्हाला? हा कुठं आहे? हो आहे का? नाही. अरे हा दाढीवाला विषय नाही हो, माझा नवरा. अरे हा नवरा माझा नाही, हा दाढीवाला हा नव्हे. अरे गोलू, ए तुला ए तुला ए तुझे पप्पा नव्हे हा? माझा नवरा. तुझे पप्पा कुठे गेले? कुठे ते पप्पा कुठे तुझे? झोपले की काय? होय. अगं ए संगीता, अगं ए संगीता, ए तुला ए अगं अगं तुझा नवरा नव्हे हा, माझा नवरा. तू लाजू नको ना.
अगं ये मावशी, अगं मावशी, अगं तू तोंडाची फटफटीचा बंद तरी कर.
काय झालं का? अगं मेली, माझा सायलेन्सर ना मागून फाटलाय बघ.
काय ग? हा, अगं कुठे ग, कुठे?
इकडे सायलेन्सर बघा तुम्हाला मला,
अगं मावशी, तूच तर बोलीस सायलेन्सर फाटलाय म्हणून मागून.
म्हणजे माझा आवाज फाटलाय.
अगं मावशी, ते कधी सांगणार मग?
तुम्ही ऐकाल तर खरं नाही का?
अगं असू दे बघ.
पण ते जाऊ दे, तुम्हाला हाका काय मारलीत ग?
काय झालं ग? अगं मावशी, आम्हा पोरी पोरींचा विचार थाटमाट करून मथुरीच्या बाजाराचा ठरलाय बघ.
हा पण जायचं तर खरं, पण घेतलं काय नेसलं काय सांगितलं पाहिजे बघ, नाही तर म्हणजे बाजार कसा होणार ग?
मग काय झालं ग? अगं मावशी, सांगितलंच पाहिजे. अगं मावशी, मग आता एक एक सांगतील बघ तुला.
सर मागे. अगं हिरा,
काय ग मावशी?
अगं तू काय गेलंस का विक्रीला?
अगं सांगितलंच पाहिजे.
अगं सांगितलंच पाहिजे.
हो का?
हो सांग लवकर सांग, काय घेतलंस का?
ऐक मग. मावशी घेतलंय बघ. काय नाही ग, ऐकशील तेव्हा ना.
मग सांग सांग लवकर, जास्त लाडा करून चल बोल लवकर, सांग लगेच.
नक्की सांग. मावशी हलवा घेतलाय बघ, हलवा.
तू काय घेतलास?
हलवा.
तू घेतलास हलवा.
हो.
हे चार पाच जण स्टेजवर बोलवा, हे चार लाईटी घालवा आणि रात्रभर तर बसा हलवा.
आणि ग मावशी पागल झाले का?
काय झालं ग? पागल झाले का? का काय झालं?
हो. तो हलवा नव्हे का?
मग कसला ग?
प्युअर दुधाचा हलवा बघ.
नीट सांग की नाही हलवा म्हणती ते जाऊ दे.
तू ऐकशील तेव्हा ना.
तू नेसलीस तरी काय सांगा ते मला सांगायलाच पाहिजे.
ते पण सांगू. ऐक मग. अगं लय भारी नेसलंय बघ.
सांग लवकर. पण साडीचं नाव काय सांगी नाही, सांग ना लवकर.
ऐक ना, माझ्या साडीचं नाव ना, मला घेऊन चला बघ.
हा कुठे मसनात की काय?
अगं नाही ग, साडीचं नाव आहे.
मग असं होय, असू दे, चल चालती पड चल.
हो.
अगं राधे, अगं तू काय केलं सांग आधी.
काय ग मावशी? अगं मावशी, मी माठा माठ दोन घेतलेत बघ.
हा, तू माठा माठ दोन माठ घेतलेस, पण मी काय म्हणते राधे, पण तुझ्या पहिल्या माठात तरी काय ग?
अगं हो मावशी, दोन माठ घेतले. काय ग? पहिल्या माठात होय?
हो,
अ, घेतलाय बघ शिरा.
काय घेतलास?
अगं हो, शिरा घेतला.
शिरा घेतलास.
अगं हो ग.
आणि आता दमगुडून मारा ग तुझ्या शिऱ्या म्हणते मी.
अगं मावशी कुठे? होय काय?
बरं ते जाऊ दे, आणि तुझ्या दुसऱ्या तरी माठात सांग काय.
काय झालं मावशी?
हा, काय चक्का घेतलास?
घेतलाय बघ चक्का. अगं चक्का घेतला. अगं हो.
होय काय?
हा.
ए पोरांनो इकडे या आणि हिला मारा धक्का.
अगं मावशी, काय चाललंय तुझं?
हा का?
धक्का माराय काय सांगतेस मला?
होय काय? आणि तू नेसलीस तरी काय सांग?
अगं मावशी, शालू नेसलाय बघ.
शालू नेसलास?
अगं हो, शालू नेसला.
मेली शालू नेसणार.
काय?
अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
हा कुठला ग शालू आणलास?
शालू कुठला?
हो ग.
अगं मी कादरवाडीतला.
होय काय?
होय. अरे ए अर्णव, शालू माहिती आहे तुमच्या वाडीतले ना रे? अरे शालू भालू नव्हे. अगं तारा, अगं तू काय घेतलंस विक्रीला ग?
काय ग मावशी? अगं मावशी, मी घेतलं बघ माझं दूध.
तू काय घेतलंस?
अगं मावशी, मी घेतलं माझं दूध.
अगं मेली, तू मागच्या वर्षी आटलीस ना ग, मग आता लगेच कुठं उपडलीस?
अगं मावशी, माझं म्हणजे माझ्या गाई म्हशीचं दूध ग.
हा, तर नीट सांग जरा काय ते. ते जाऊ दे. तू नेसलीस तरी काय सांग?
अगं मावशी, माझ्या साडीचं नाव पदरात धिंगाणा.
तुझ्या साडीचं नाव पदरात धिंगाणा आणि माझ्या साडीचं नाव माहिती का?
हो. काय ग सांग?
कोपटीत गोंधळ.
अगं मावशी, तुझं वय गेलं पोपटीत गोंधळ करायचं बघ.
हा, माझं वय गेलं का अजून करू शकत नाही की काय?
हो. नाही ग मावशी.
होय, जास्त शान आहेस का? चल चालती पड. अगं पताकडी,
काय ग मावशी?
पताकडी पुढे तू काय केलं सांग?
अगं हो, आले बघ. निश्चय मला काय लाज वाटते बघ.
तुला काय झाला?
अगं मी मालच तसा घेतलाय ना म्हणून लाजले बघ.
तू माल तसा घेतलास?
अगं हो.
अगं राधे,
काय ग मावशी?
हिला असते.
अगं मावशी, ती पहिल्यापासून लाजवट आहे बघ.
पण मी काय म्हणते, पण ह्या कुठल्या खाणीतला हिरा?
काय ग? अगं मावशी, अगं हा भागड्यांच्या खाणीतला हिरा आहे बघ.
हा, भागड्यांच्या खाणीतला हिरा.
अगं हो.
आणि मी असा
अगं मावशी, तिला अजून घासायचं आहे.
या चिऱ्याला अजून घासणार आहेस?
अगं हो ग.
या चिऱ्या जास्त घासू नकोस बघ, शाप झाली ती सालपड्या बघ.
मग काय होईल ग?
अगं हे मावशी, काय तरीच काय. अगं तुला माहिती आहे का?
का काय
अगं तुला म्हणून सांगते, अगं हिऱ्याला जेवढं जास्त घासशील ना तेवढं जास्त चमकतो बघ.
एवढा चमकतो?
अगं हो.
हा, पाऊस पडला तर आग लागली तुझ्या हिऱ्याला. आणि मी काय म्हणते, तू घेतलंस तरी काय सांगते मला सांग लवकर.
आता एक सांगते. अगं आजकाल जरा, अगं मी घेतला विक्रीला खवा.
कसला जमाना चालला? हा,
अगं मी घेतला विक्रीला खवा, ज्यांना कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्या
काय घेतलंस तू?
तो बघ खवा येतोय.
तो खवा बोलतो तू इकडे काय विक्रीला खवा घेतला? नीट बोल तू काय ते.
अगं हो, अगं मी घेतला विक्रीला खावा, ज्यांना कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्यान खावा.
हा असं म्हणते तू
अगं हो, अगं खाऊन झाल्या ऑनलाईन राहा.
खाऊन झाला म्हणला रावा.
अगं हो.
पण मी काय म्हणते का इथं जर इथं रेंज असेल तर काय करणार ग?
काय ग? अगं सोप्पा आहे की अपोलो टावर उभा करा.
टावर उभा करा सांगते. चला तर मग. अरे वा शाबास. जा, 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 जा. आता काय झालं ग?
अगं मावशी, आम्हा पोरी पोरींचा थाटमाट विचारलास, तुझा कोण ग सांगणार?
हा माझा दर्पण होय कशात काय या फाटक्यात होय बघ.
अगं हो ग. हा अगं मावशी, तरी पण सांगितलंच पाहिजे बघ.
हा सांगितलंच पाहिजे मग सांगते.
अगं हो, सांग तर.
अगं मी गेले विक्रीला, अगं मी गेले विक्रीला पावट्याच्या शेंगा गेले तर पावट्याच्या शेंगा.
काय ग? अगं सांग लवकर.
अगं मावशी, तुला पावट्याचा दाणा तरी माहितीये का?
ही बघ काय म्हणते मला, पावट्याचा दाणा तरी माहितीये का?
काय ग? अगं मावशी तूच सांग आता त्यावर.
मी काय म्हणते इकडे
काय ग?
काय ग?
तो वाटाण्याचा शेंगदाणा माहितीये का?
अगं माझा नवरा रोज त्याचीच भाजी खातो बघ.
तरीच मारते मोठी टणारा उड्या.
अगं मावशी, हे दैवत सोडून तू पावट्याच्या शेंगा कोण घेत बसणार आहे ग?
हा अगं राधे ह्याला जास्त मार गेले बघ.
काय ग? होय काय?
हो मग.
असू दे. अगं मावशी, तू नेसलीस तरी काय मग?
अगं मी हा झपाटा लेंगा घातला बघ, झपाटा लेंगा.
झपाटा लेंगा?
काय झालं ग?
अगं मावशी, मी काय म्हणते, अगं या झपाट्या लेंग्यातून तू नदी पार कशी करणार ग?
हा काय म्हणते? या झपाट्या लेंग्यातून नदी कशी पार करणार?
हा? अगं हो ग.
हे बघ, जर पोटरीपर्यंत पाणी आलं असेल ना तर थोडासा वर करणार बघ.
काय ग? हा अगं मावशी, त्यावरती आले की?
जर ढोबरापर्यंत आलं असेल ना थोडासा वर करणार.
हा त्याच्यावरती आले की?
अगं थोडा वर करणार, अजून काय?
अगं मावशी, तू कुठेपर्यंत वर करत बसणार आहेस ग?
अगं जोपर्यंत भिजत नाही तोपर्यंत वर करणार.
हा
अगं ए मावशी, बोलतेस काय? पागल झालेस काय?
पागल झालीस काय?
ए मावशी बोलते तरी काय पागल झाले काय? इकडे मी येले नो.
काय ग?
तसं नाही मग साडी म्हणते मी.
मग काय ग? अगं मावशी, ते कधी सांगणार मग?
तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला कधी भलतंच वाटलं बघ.
मेले चावडेल बघ. बरं ते जाऊ दे.
काय झालं?
असं आपल्या गपुरा म्हणून ना बघा काय ते सिंगार केला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? अगं हो मावशी, बरोबर आहे तुझं.
तुमच्या विश्वास ठेवाच नको.
चल तर मग लवकर.
सुस्वागतम सुस्वागतम.
अमोल शिंदे. मावशी, अगं अमोल शिंदे तुझ्यावर फिदा झालेले दिसत आहेत, त्यांचं नाव घ्यायचं आहे. शंभर रुपयाचं पारितोषिक दिलंय.
अमोल शिंदे आहेत कुठे, जवळ आहेत का?
तुझ्या शेजारीच असतील बघ.
होय काय? हा ठीक आहे, नाव घेते बघा. चाट टाकते बिस्किट आणि खारी, चाट टाकते बिस्किट आणि खारी. तुमच्यापेक्षा अमोलराव तुमचं नानकेट लय भारी.
हे मावशी, हे दाढीवाले संभाजी कोदारे, दाढीवाले संभाजी कोदारे तुला शंभर रुपये दिलेत, त्या दाढीवाल्यांचं नाव घे, संभाजी कोदारे.
हा एक नंबर हा, एक नंबर.
सणसणीत घ्या, सणसणीत.
सनसनी नाव घेणार बघा. हे बघा हो, ऐकताय ना? ऐका. लग्नात आमच्या होता, लग्नात आमच्या होता सोम डीजेवाला, लग्नात आमच्या होता सोम डीजेवाला, संभाजीराव नाव घेते झुके का नाही साला.
मावशी, अनंत काजारे याने तुझ्यासाठी बक्षीस दिलंय, पण त्यांचं म्हणणं असं आहे, मावशी जानू जसं काम करते तसं कर, मावशी प्रयत्न कर, झालं तर बघ. तसंच सोहम काजारे आणि शर्वरी काजारे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आरोही लिबे यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक. तसेच शुभम शुभम आणि समीक्षा गडसी यांच्याकडून एकशे एक्कावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच श्री रुपेश राजेंद्र सुर्वे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच सविता प्रवीण भुवड, प्रिशा प्रदीप समिता प्रवीण भुवड, प्रिशा प्रदीप भुवड यांच्याकडून पूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एकवीस रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच मेधान शंभू लागरे यांच्याकडून सुद्धा या कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्व देणगीदारांचे आम्ही नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद. तसेच दर्शना कोदारे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नमन मंडळ आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच अनिल काजारे आणि वल्लभ गडसी यांच्याकडून या मित्रांकडून दत्ताराम कोदारे म्हणजेच गावकर मृदुंगवादक यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या सर्व देणगीदारांचे आम्ही नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद.
हो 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 ला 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 ला. शृंगारहीना
मोहिनिया गेली, तिला पाहुनी चांदाची चांदणी लाजली, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. हो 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 ला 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 ला. शृंगार ही नार मोहिनिया गेली, तिला पाहून चांदाची चांदणी लाजली, मायेच्या पदराखाली संसाराची सावली. हो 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 ला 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 ला. हो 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 ला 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 ला.
माळाला आबोलीचा गजरा, कुंकू
सौभाग्य साजणारी साजला. झुपका कर्ण फुले नाकात नथनी, सौंदर्य खानती लाखात देखणी. भरतरी शालू टिपक्याची चोळी, नाद खुळा मानाला लावून या गेली. शोभून या दिसते कशी ओठावर लाली. ओ हो ला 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 ला, हो हो ला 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 ला.
शृंगार साज बाजारी जाऊया, चला ग गोपिया मिळून सखिया. हातात कंकण बिंदी माथ्यावरती, पायात पैंजण जोडवे साजती. गोड किती दिसतीया गालावर काळी, नक्षत्राचं रूप पाहुनी गुलाब ही लाजली. गोपाळाच्या काव्यगीताची गवळण गायली. ओ हो ला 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 ला, ओ हो ला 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 ला.
अरे वा शाबास. आहा. आहा. अरे का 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 का. अरे वा शाबास.